तिचं पोट दुखणं अजून राहिलेलंच नाही आहे, थोडंफार थोडंफार अजून दुखणं चालूच आहे बिचारीचं. आता परत तिच्या नवऱ्याला सांगतो दवाखान्यात घेऊन जाय म्हणून. कामच सुधरत नाही आहे, म्हणजे ती तिच्या धुंदीमध्ये राहते. तर तिला आता परत एकदा दवाखान्यात घेऊन जायला सांगतोय, कारण की त्या दिवशी थोडं राहिलं आणि परत अजून दुखा लागले. ती माहेरी जाऊन आली. बॅग
तिला चालतं तरी येते. बाप्पा लवकर मोठं होऊ द्या हो बाप्पा आम्हाला.
आणि माझे चार्जर सांग ना, चार्जर कुठं टाकले बॅगेतले?
आम्ही आण, आम्ही आण.
तिची ओढणी बघा ना आजी.
बाई दाराला लावली,
आजी मंदिरातून आले का जाऊन?
दाराला लावली. अरे अरे.
परी तुला काय दुखतंय तुझं? परीचे पाय दुखायला लागले, ती दुकानात आली एवढ्या लांब पाय पाय बघा पाय दाबून द्या तिचे. दाबून देऊ तुझे पाय? बरं, कुठं दुखायला लागले सांग बरं मला. कुठं कुठं दुखायले? इथं कुठं कुठं दुखते? कुठं दुखते दाखव मला. इथं दुखते का? बरं, आता घरी जाणार आहेस का? का मी येऊ घरी? कोण येतं? मी येऊ का? बरं बरं, हो दे इकडं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला ही पोरीचं ही जी म्हणते हिचे पाय दुखायले, कसं काय दुखायले तुझे पाय सांग बरं मला. आणि तुम्ही विचाराल की ती आज कसं काय दुकानात आली, तर ती आज मला घेण्यासाठी आलेली आहे, कारण की माझ्याकडे आज गाडी नाही आहे म्हणून हा सगळा प्रॉब्लेम आहे आणि मला खूप गरमी होती आहे. का गं तुझे पाय दुखणं राहिलं का नाही? अरे बापरे, ढेकर त्याला पोरीना. घरी जायचं काय? हा, कधी जायचं? आता जायचं का? बरं सगळ्यांना हाय कर चाल. हा सांग तुला पहिले हाय कर चाल, इकडे पाहून पप्पी दे सगळ्यांना. हां मला काय करता तुम्ही?
तुम्ही मला का करता?
जेवण केलं का सगळ्यांनी?
दादा चालले. दादा
दादा चालले घरी? दादा आले बाबा घ्यायला मला, माझ्याकडे गाडी नाही तर. चला मला पण जायचं आहे घरी, दुकान आता पटकन दिवशी वडतो आणि मी निघतो घरी. काय ही माझी परी, परीचे पाय दुखायले बाबा, माझ्या परीचे चैन काढून टाकले पायातले, पाय दुखताय म्हणून.
मी
म्हणजे ती म्हणते की पाय दुखताय, आता एवढ्याशा पुरीला कळतं की नाही ते माहीत नाही पाय दुखत
पप्पा दुकानात माझे पप्पा कुठे शकते?
काय.
पप्पा कुठे गेले? थांबा, कुठे गेले पप्पा?
ती गाणं म्हणते पप्पा कुठे गेले सांगा, पप्पा कुठे गेले सांगा, पप्पा दुकानात गेले, आहे की नाही?
ये ना कधी आपल्या.
हा या ना घरी आपल्या. किती बोलायला लागली.
जोन करायला ये ना, आम्ही जोन केलं ना.
तुम्ही जेवण केलं काय? अरे वा, टोपी फाडली काय तू? देवा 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 देवा,
उदन फाडली उदन.
रुद्रनं फाडली?
हा माझी
अरे काय करा बाबा, तुम्हाला नवीन टोपी आणली तरी तुम्ही फाडून टाकली. काय करू आता मी? तुला म्हणता आलं नाही माझी टोपी फाडू नको म्हणून? हा तुझं ऐकत नाही तो.
तुझं ऐकत नाही का? अगं बोल की. तिला असं रागात बोललं, तिला पप्पाच्या बोलणं झालं राग येतो बाबा.
दादा कुठे गेले सांग.
दादा कुठे गेले सांगा लवकर. चला मी आता काय करतो, शटर एकदा ओढतो आणि मग निघायची तयारी करतो. काय कारण की काय झालंय माहिती आहे का, ऑलरेडी 9:15 वाजलेले आता. तुम्ही विचाराल की ओम दादा तू एवढ्या लवकर का बरं घरी जातो? Because सध्या सीझन स्लॅक आहे, प्रत्येकाला माहिती आहे. जवळ जवळ जवळजवळ आलं माझं बाळ. माझ्या बाळाला घरी जायचं आहे ना बाळा? बाळा तू मम्मीला का बरं नाही आणलं रे?
नाही मी
का बरं?
मम्मीला गळ सोडलं, मम्मीना पाय दुखले, मम्मीना.
मम्मीचे पाय दुखते का?
हा.
बरं. अरे बाप. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? इकडे या पहिले. सकाळपासून लिपस्टिक लावणं चालले, लिपस्टिकच्या नावाखाली लिप बाम लावणं चालू आहे. <laughs> कितीच किती येड्यात काढते तिची मम्मी तिला, किती येड्यात काढते कोमल.
ते जाऊच ना. पप्पा पप्पा ते जाऊ
काय येड्यात ते हुशार आहेत ते, काय येड्यात करत.
दाखव मोबाईलचं आहे का? हां, इकडं आई बसलेली आहे.
ते पप्पा जाऊची.
हां, तर विषय काय माहिती का, हे बघा, ही समोर रोहिणी बसलेली आहे. तिची बिचारीची परेशानी चालू आहे. तुम्हाला वाटत असेल काय, तर तिचं पोट दुखणं अजून राहिलेलंच नाही आहे. थोडंफार थोडंफार अजून दुखणं चालूच आहे बिचारीचं. आता परत तिच्या नवऱ्याला सांगतो दवाखान्यात घेऊन जाय म्हणून, कामच सुधरत नाही आहे. म्हणजे ती तिच्या धुंदीमध्ये राहते. तर तिला आता परत एकदा दवाखान्यात घेऊन जायला सांगतोय, कारण की त्या दिवशी थोडं राहिलं आणि परत अजून दुखा लागले. ती माहेरी जाऊन आली तो परत व्यवस्थित होतं. आता सगळ्याच काही गोष्टी तुमच्यासोबत ते शेअर करत नाही म्हणून हा विषय आहे. पण आता परत एकदा तिचं चेकअप करायला न्यायचं आहे. आता एकदा डॉक्टरांकडे नेऊ, म्हणजे चांगल्या डॉक्टरांकडे, जिथं कोमलची ट्रीटमेंट चालू आहे त्या दवाखान्यामध्ये नेणार त्या मॅडमकडं, कारण की त्या लेडीजला वगैरे चांगलं चेक करते असं आईचं म्हणणं आहे. त्या हिशोबाने ते नेणार आहे. आणि मला वाटतं आई पण सोबत जाणार आहे का गं?
हो.
हं, तू काऊन एवढं तोंड पाडून बसली काय?
हो ना. कशाचं काय रे?
मग
काय बी बोलतो आपलं.
हा दा.
कमाल आहे हो तुम्ही सगळे सगळे, मला काय समजता आणि काय नाही.
काय समजतो?
मम्मीला लावायची ती का ग?
नाही ना.
तू बी काऊन तोंड पाडून बसली बाई?
नाही.
मग कामात जीवावर आलं का काय?
इथे बघ ना.
काय काय झालंय?
नाही हो, सध्या पोट दुखतंय म्हणून सध्या बसले.
पोट दुखतं म्हणून होतंय का तसं?
थांब.
हां. आणि ही परी बघा, ही आजकाल लय परेशान करायला लागली.
तिला दिवसभर लिपस्टिकच पाहिजे.
हां, तर असा काही विषय आहे. तर आज ती जाणार आहे परत चेकअपसाठी, बघूया काय तर. काकूला पण लावायला लागली लिपस्टिक.
जाय वर.
बस. हां, हा नाही इकडे पप्पा पूर्ण लावते, पप्पा पूर्ण लावून घेईन, पप्पा पूर्ण लावते.
पप्पाला.
हां,
Thank you कर ना, thank you कर ना पप्पाला, thank you कर ना
Thank you, पप्पा.
कशासाठी thank you?
दिल्याबद्दल.
इकडे ये.
अरे माझं
तिची ओढणी बघा ना आजी.
बाई दाराला लावली.
दादा चालली.
अरे अरे झाले झाली माझी.
दाराला लावली. अरे अरे
आजीबाई मंदिरातून आले का जाऊन?
हो आली.
आलात का? भंडारा कधी मंदिरात?
मंगळवार.
मंगळवारी आहे का?
हा.
नाही, आज आहे ना आजी. आज नाही, ते दुसरीकडे आहे.
आज कुठे?
आज इकडे हवाल्याच्या गावाला.
मग तुम्ही जाणार का जेवायला?
सांगायला
तू पण जाणार आहे का?
मी जाणार.
वा,
हा सांगायला.
सांगायला आलं ते मग पूर्णच घर जायचं का?
हा, मग ते म्हणले पूर्ण जण.
हा घरी आहे का?
हा, हवाल्याच्या घरी.
हा.
हिला माहित झाली घंटाभर बंद.
हां, जय बाप्पाला जाऊ मग.
चला चला.
ती आईसोबत जाते का?
इथं बसव,
माईसोबत जाते का तू?
जाऊ आपण, जाऊ आपण.
इथं बसव, इथं बसव मायला. हा, बसव बसव मायला.
मग जाऊ आपण. हा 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 बस.
बस भंडाराला जायचं तुला?
हा हा बाई.
हा, पंगत पंगत.
अंगत पंगत ना.
अंक पतून जाई आपल्या जायचं दोन करायला.
असं
जेवण करा. अंगत पंगत नाही ना आजी?
असं
अंगत पंगत नाही, जेवण करायला जायचंय.
असं.
काय बाबा आजी अंगत पंगत म्हणते.
आजीची भाषा आहे, हिची भाषा आहे.
हा.
भाषा वेगवेगळी.
मग आपल्या वर बांधायचा.
मामा वरण भात देतात.
वरून भात बर.
बर, तर असं काही आहे, <clears throat> त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा.
वेगळं सगळं
बाकी बघू आता काय होतंय काय नाही, सगळं काही तुमच्या समोरच आहे. आणि कोमलला पण परदेशी दवाखान्यातून जाऊन आणलं आहे. आता तिचा 8वा महिना तिला लागलेला आहे, है ना?
बाहेर येऊन दादा.
हा.
8वा महिना चालू आहे. तिला तारीख कधी दिलेली कोमल?
9 महिने 9 दिवसातच 9 तारखेलाच हे सांगितलं सोनोग्राफी आता.
हां, ते 15 दिवसात सोनोग्राफी असते नंतर आहे ना.
हां.
तर परत 9 तारखेला सोनोग्राफी सांगितलेली आहे, तर करूया, काही प्रॉब्लेम नाही. बघू आता काय होते तर. बाकी खाण्यापिण्यावर तर तो ही पण ध्यान देत नाही आहे आणि ती पण ध्यान देत नाही आहे, कारण की ती आजारी आहे. बरं, हां, आता रोहिणी कशी आजोबांना माहिती, तिचं पण वजन वाढत नाही आहे.
चालू आहे ना हो.
तिचं वजन थोडं वाढलं पाहिजे, कारण की ती खूपच अशी बारीक दिसती, पण ती खातच नाही आहे. ती म्हणते कोमल ताईला तुम्ही देता खायला आणि मला देत नाही चांगलं.
हो.
ओ, मी कधी म्हणले?
मग तू खात का बरं नाही मग?
ते जेवढं लागेल तेवढं घेते.
जेवढं लागेल तेवढं म्हणजे. आता वजन वाढलं पाहिजे होतं. 2 महिने झाले लागणार तुमचे, 2-3 महिने. 3 महिने झाले का?
नाही, हां 3 महिने
3 महिने होईन आता.
3 महिने झाले ना?
28 लगीन 3 महिने.
28ला होईन का? 3 महिने होतील आहे ना? किती वजन वाढलं पाहिजे? 2-3 किलो तरी वाढायला पाहिजे. ती जशी आली तशीच आहे अजून,
रुपा रुपा
वजन केलंच नाही.
तरी बी दिसायला तशीच आहे ना. वजन वाढलं पाहिजे ना चांगलं, नाही का?
रुपा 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 रुपल रुपल.
चांगलं आहे. आमची आजीबाई तुम्हाला माहिती आहे का? आजीबाई आता तरी तुम्हाला बारीक दिसते, पहिले आजीबाईचं वजन जास्त होतं आमच्या. माहिती का मग तुला?
नाही हो, एवढे झाले.
विचार आईला, विचार विचार तू.
आता
नाही रे असंच.
मी पाहते ना आता 3-4 वर्ष झाले ना.
3-4 वर्ष नाही ग, एक 15 वर्षापूर्वीची गोष्ट सांगत आहे.
काय आलं
नाही नाही
हा. आता
नाही, पहिला पण फोटो पाहिला मी, बारीकच होते तर.
असंच होता.
आजी मला वाटतं 70 एक किलोचे असतील तेव्हा.
आता चांगले दिसते.
नाही,
नाही
आता
मग आले.
जास्तीत जास्त 50च्या आसपास असेल.
या महिन्यामध्ये चांगले दिसायला.
हां, आणि माहिती आहे 7 तारखेला गणपती बाप्पा बसताय. परी, आपल्या इथं गणपती बाप्पा येणार आहे का?
हा हा
येतो ना.
आणायचे का आपल्या गणपती बाप्पा? बरं, कसं म्हणशील मग तू गणपती बाप्पा?
हा हा.
मोरया.
मोरया.
हा, असं म्हणेन मग परी. काय?
10 तारखेला महालक्ष्मी.
आणि
आपल्या चंदाकडे जायचं.
चंद्रगाडी जायचं गणपती बाप्पा आणायला.
गणपती आणायला.
हा.
हां, तू येशील ना?
हा.
हां, मग नाचशील का तू?
चंदाकडे यायची, चंदाकडे यायची.
हो.
कोणत्या गाडी यायची?
आणि तुला शाळेत जायला काय होतं का?
चंदाकडे यायची.
आज जाते, आज जाते म्हणा.
शाळेतच नाही जाऊ राहिली ती.
का बरं तिला जीवार का बरं शाळेचं?
जाती पिले, जाती पिले शाळेत
सकाळी ती म्हणली शाळेत
नाही का?
हा ना, जायला पाहिजे तिने शाळेमध्ये.
जायचं म्हणून.
जाते ना आता.
आ
नाही म्हणते.
आता मी गमतीत जाते ना.
सकाळी
आज जाते.
गणपती आणायला जाते आता मी.
पोळ्या लाटते म्हणली शाळेत जायचं.
आता नाही जायचं बाळा, अजून 8 दिवस बाकी आहे, 15 दिवस बाकी आहे अजून.
वेळ आहे, 15 दिवस बाकी आहे.
हां, अजून टाईम आहे जरा.
शाळेत जायचं तुला आता.
15 दिवस बाकी आहे.
आता जन्माष्टमी येणार नाही का आजी?
हा,
गोकुळाष्टमी ते
हां, 27-28 तारखेला
गोकुळाष्टमी.
बर.
येईल आणि मग 7 तारखेला
सोमवारी संध्याकाळी.
गणपती बसणार.
बापरे पोळा बी आला 2 तारखेला.
हा.
हो, 10
वाव,
10 तारखेला लक्ष्मी बी आल्या.
तारखेला मग
2 तारखेला पोळा आहे मस्तपैकी.
हा.
पुरणपोळी.
गाडीवाले चल, मला दुकानात जायचंय, चल माझी बॅग आण जा. उठ कोमल, बॅग आण.
हा. थांब मी आणते.
आणि त्याच्यावर
चला आणा पटापटा, चला बरं, आवरा बरं.
थांब मी आणते. हा, बोलून ते भारी बाई. बापाला म्हणते थांब मी आणते.
हां,
पाय पाय पाय, तिला चालतं तरी येते.
आणले बाब बॅग.
बाप्पा लवकर मोठं होऊ द्या हो बाप्पा आम्हाला.
आणि माझे चार्जर आण ना, चार्जर कुठं टाकले बॅगेतले?
पोरगी लय कामाची राहते रे पोरगी.
थांब मी आण, थांब मी आण.
पोरीला खूपच माया करते.
टाकले का? काही जण असं म्हणतात की कोमलचं यावेळेस पोटत दिसत नाही, तिला मुलगाच असू शकतो.
बरं जाऊ नाही वर काढता नाही तुला.
की काही लोक म्हणतात नाही मुलगीच होणार.
हा.
आम्हाला मुलगी बी पसंत नाही, मुलगा बी पसंत, काय बी हो.
तुम्हाला काय पसंत आहे नाही विचार, मी एक सांगतोय फक्त.
हा.
तुमचं पसंत तुम्ही नका सांगत बसू मला आता. तुमचे पसंत मला माहिती आहे, आजीची पसंत माहिती आहे मला, तुझे माहिती आहे, रोहिणीचे माहिती आहे.
माहिती आहे आजीची माहिती, माझी नाही माहिती.
काय?
हां, चार्जर आणले, चार्जर आणले.
हा.
कोमलची पसंत माहिती. कोमल तुला काय पाहिजे?
मुलगा.
काय पण काही झालं तर,
मुलगा नाही झाला मुलगी झाली टाकून देईन का कोणी?
नाही नाही.
अगं तर मग तुम्ही या गोष्टी चर्चा नका करून, तुम्हाला विचारतोय का मी? मी तिला विचारतोय.
काही झालं तर.
काही चालत. आता हे न्यूट्रल उत्तर झालंय मित्र. न्यूट्रल उत्तरला आपण सपोर्ट नसतो करत, तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओज बघताय. काही दिवसा म्हणजे काही दिवस टायमावर व्हिडिओ नाही आला, त्यासाठी सॉरी. पण आता दररोज 2 वाजता टाकायचा प्रयत्न करेल. तिथे चार्जर आणले, माझं चार्जर
रडू नका, आणलं थांब.
चार्जर नाही, चार्जरचं कॉड आणले.
ठीक आहे, लढू नको का?
अंजला.
आठ रे बाप्पा माझी बाई.
रडा रडा, तिला घेऊन रडा बाप्पा.
चार्जर आणले. चल एकदा सगळ्यांना म्हणा, तुम्हा सगळ्यांना
तुम्ही सगळ्याला
खूप खूप thank you, मला एवढं प्रेम देतात.
खूप खूप thank you. मला येलो प्रेम देतात.
हां, एक पप्पी किशी द्या सगळ्यांना. मला नाही ग, सगळ्यांना.
बस सगळ्यांना दे ना अशी.
अशी दे ना आधी.
हां अशी. हां चला, हिला शाळेत सोडायचं आहे आणि मला पण दुकानात जायचं आहे, तर मी पटकन दिशा आवरतो आणि मग निघतो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा.
आम्ही शाळेत चाललो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. परी बाय कर.
बाय.
बाय.
ओय, ओरडू नको ना.
हो बाय.
ए, ओरडू नको ना.
वरडू नको ना, बघा कशी बोलती. हां.
तसं करू नये तिकडे.